विवेक गोलंदाजी करण्यात येत आहेत. बारा बॉलमध्ये चौसष्ट रन, दहा षटकार आणि एक चौकार आता इथून मारावा लागेल जय जलेश्वर वाडेकर टीमच्या प्रशांत आणि सर्वेशला. पहिल्या एक इनिंगमध्ये एकच विकेट गेली होती, इथे दोन विकेट गेले, त्यामुळे धावाही कंपल्सरी करायचे आहेत. विवेक, पहिला चेंडू आपण पाहतोय, फटका चांगला आहे, गॅपमध्ये खेळत आहेत. ऋषी भोईर खूप वेगाने आलेत, चांगली फिल्डिंग. या अगोदर ऋषीने अतुल भोईरचा झेल टिपलेला आहे. अकरा बॉलचा खेळ शिल्लक आहे, त्रेसष्ट रन या मॅच मध्ये करायचे आहेत. अकरा चेंडू त्रेसष्ट. फुलटॉस आहे, झेलची शक्यता आहे. रवीकडनं आज दुसऱ्यांदा झेल ड्रॉप झालाय. सकाळपासून थोडंसं झेल त्यांना मिळत नाहीये, म्हणजे आता या झेलचा फारसा नुकसानही होणार नाहीये, कारण धावा भरपूर राहिल्यात. दहा बॉलचा खेळ शिल्लक आणि बासष्ट, म्हणजे इथून दहा षटकार आले तरी वाडेकर संघ मॅच जिंकू शकत नाहीये. जय म्हसोबा मानेरे संघ सीझनची सुरुवातच काय केली या संघाने, पहिल्याच एंट्रीमध्ये पहिली फायनल जिंकली. आणि असं म्हटलं ना, सुरुवात चांगली झाली की शेवटी चांगलं होतं. इथे हेलिकॉप्टर उडवायचा होता, मात्र विशाल भोईर ज्याने या मॅच मध्ये अर्धशतक ठोकलंय, त्याने एक सोपा झेल टिपलाय, फलंदाज बाद. मॅच थोडीशी एकतर्फी झाली आहे, त्याचं कारण गोलंदाजी खराब झाली. सिद्धेश भोईर आलेत बॅटिंग करण्यासाठी, ज्यावेळी गोलंदाजी केली गोलंदाजी खराब झाली या मॅच मध्ये. आपण पाहिलं तर जय जलेश्वर वाडेकर संघाचा आपण पहिलं षटक कपिलचं पाहिलं. कपिलला दोन दिवसात भरपूर मार पडलाय. कालही त्याची गोलंदाजी खराब झाली, तिथेही त्यांनी धावा भरपूर खर्च केला भाल संघाच्या विरुद्ध. इथे अतुलने नऊ दिल्या होत्या, सर्वेशने तेवीस दिल्या आणि सिद्धूने अठरा दिल्या. म्हणजे प्रत्येक गोलंदाज मागला ठरलाय. फक्त अतुलने चांगली गोलंदाजी केली, फलंदाज बाद होईल. सिद्धेश भोईर आल्या पावली माघारी परतल्या. हॅट्रिकच्या उंबरठ्यावर गोलंदाज विवेक.
या सीझन मधला पहिला झेल टिपलाय आणि आता हॅट्रिकच्या उंबरठ्यावर आहे. प्रवीण जोशी जॉबला आहे, त्यामुळे प्रत्येक स्पर्धा ते खेळत नाही. तेजसचंही तेच समीकरण आहे. काल नऊने भरपूर विचारलं, तेजस खेळ, एक मॅच तरी खेळ, एक ओव्हर टाक. तर सांगितलं की आता ऑपरेटरच मी आहे आणि मोठी स्पर्धा आहे, बाबूशेठ पाटील ते खेळू शकत नाही, कारण कॅमेरा वर्क सुद्धा नवीन आहेत. तर तेजसने सांगितलं खेळणार नाही. प्रेक्षकांना विनंती असेल बघा, हर्षलच्या मागे जे प्रेक्षक आहेत त्यांना विनंती, आपण पडदा सोडायचा आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, पडदा सोडायचा आहे. फुलटॉस आहे, हॅट्रिक बॉल होता, चेंडू हवेत आहे. विवेकने एक सुंदर झेल टिपलाय आणि हॅट्रिक पूर्ण केली आहे या स्पर्धेमध्ये.